शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो ऊसाला जर पानांद्वारे खताच्या फवारण्या जर घेतल्या तर त्याचे फायदे फुटवे होण्यासाठी खूप होऊन जातात. पानांची ताकद चांगली वाढली जाते. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून हा प्लॉट आहे. माझ्यासोबत श्री खुने साहेब आहेत. खुने साहेबांचा हा चार एकर ऊसाचा प्लॉट आहे. वाण दहा हजार एक आहे. दहा हजार एक व्हरायटी आहे. हा ऊस तीन वेळेस कट किती वेळा कट झाला सर हा ऊस?
तीन वेळेस.
तीन वेळेस हा ऊस कट झालेला आहे आणि चौथ्यांदी आपण हा ऊस राखलेला आहे ठेवलेला आहे. चालू वर्षी अनेक शेतकऱ्यांचे फोन येतात की ऊस तुटून जाऊन तीस दिवस झाले चाळीस दिवस झाले साठ दिवस झालेले आहेत. परंतु पाहिजे तेवढी ऊसाला फुटव्यांची संख्या नाही आहे फुटव्यांची संख्या कमी आहे आणि खरंच आहे. याचं कारण ह्या वर्षी गेल्या मागच्या वर्षी खूप पाऊस झालेला आहे मुळ्या अकार्यक्षम झालेल्या आहेत. त्याच्यामुळे ज पाहिजे तशा रूट झोन डेव्हलप होत नाही आणि जमिनीतून खतांची पाण्याची उपलब्धता होत नाही. काही ठिकाणी बेटाडही खराब झालेले आहेत त्यामुळे फुटव्यांची संख्या कमी आहे. शेतकरी मित्रांनो अनेक शेतकऱ्यांचे मी ऊस पाहतो दुसऱ्या तिसऱ्या वर्षाचे सुद्धा ऊस व्यवस्थित पाहिजे तसे फुटत नाहीत. हे ऊस फुटण्यासाठी काय करायचं मी तुम्हाला एक सांगतो. आता हा ऊस सुद्धा एक दीड महिन्यापूर्वी मी पाय पाहिलं तर मला खुने साहेब म्हणत होते ऊस ठेवायचा आहे का मोडायचा आहे? तर मी साहेबांना म्हटलं ऊसामध्ये जवळजवळ साठ पासष्ट टक्के ऊस आपला फुटलेला आहे. हा ऊस आपण फुटव्यांची संख्या वाढू दोन ऊसामध्ये थोडा गॅप असेल तरी काय हरकत नाही. पण ह्या साय दोन्ही साईडचे आणि ह्या बेटाड्याच्या दोन्ही साईडचे ऊस आपण फुटव्यांची संख्या वाढू आणि ऊस आपण ठेवूया. तर शेतकरी मित्रांनो ह्या ऊसाचे फुटवे आपण जाणीवपूर्वक फवारणी करून हे फुटवे काढून घेतलेले आहेत. तीन खताच्या फवारण्या या ऊसाला घेतलेल्या आहेत. जर आपण पानांद्वारे जर खताची जर फवारणी जर घेतली तर आपल्याला हे डायरेक्ट पानांमध्ये खतं जातात आणि याच्यामुळे पांढऱ्या मुळ्यांचा विकास होतो. पांढरी मुळी जर तयार झाली तर जमिनीतून खतांची उपलब्धता होते. पिकाची वाढ होणे पिकाला नवीन फुटवे निघणे हे पिकाच्या जिवंतपणाचे लक्षण आहे. मग पिकाची वाढ कधी होती? ज्यावेळेस पांढऱ्या मुळ्या डेव्हलप होतील त्यावेळेस. पांढऱ्या मुळ्या ह्या चांगल्या विकसित झाल्या की जमिनीतून खतांची उपलब्धता होते आणि पिकाची उंची वाढते. मग सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपण जर पानांमध्ये जर खताची फवारणी दिली तर पानांची ताकद वाढते. पानांमध्ये तयार झालेलं चाळीस टक्के अन्नद्रव्य पुन्हा पांढरी मुळे डेव्हलप होण्यासाठी जातं आणि बाकीचं अन्नद्रव्य हे झाडाचा विकास होण्यासाठी जातो. मग आता <clears throat> खुने साहेबांनी तीन फवारण्या कोणत्या केलेल्या आहेत? एकच फवारणी त्यांनी तीनदा घेतलेली आहेत अठरा अठरा दिवसाच्या अंतराने. पंधरा सोळा दिवसाच्या अंतराने आपण तीन फवारण्या घेतल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो वीस लिटर पाण्यामध्ये कोरस एस पी हे दीडशे मिली घेतलेलं आहे. Ferrous manganese zinc copper molybdenum boron ही सहा सूक्ष्म खतं आहेत. बोरॉन बेसमधलं सूक्ष्म खत आहेत. पिकाचा शेंडा चालवणे मुळीचा शेंडा चालवणे यासाठी कॅल्शियम बोरॉन आणि नायट्रोजनची आवश्यकता असते. मग हे बोरॉन बेसमधलं सूक्ष्म खत कोरस एस पी हे वीस लिटर पाण्यामध्ये आपण दीडशे मिली घेतलेलं आहे एकशे पन्नास मिली. त्यानंतर त्याच्यामध्ये ऑक्साईड फॉर्ममधलं मॅग्नेशियम दोनशे ग्रॅम घेतलंय. सुरुवातीला फुटवे होण्यासाठी फॉस्फरसची आवश्यकता असते म्हणून यामध्ये आपण महाफीड कंपनीचं दहा पन्नास सहा हे एका फवारणीला घेतलं आणि दोन फवारणीला बारा एकसष्ट घेतलेलं आहे. तर दहा पन्नास सहा आपण दोनशे ग्रॅम घेतलेला आहे.
आणि <clears throat> त्यानंतर त्याच्या अगोदर आपण ऑक्साईड फॉर्ममधलं मॅग्नेशियम दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे. आणि फिक्टर प्लस की ज्याच्यामध्ये पंचवीस प्रकारचे सगळे ऑर्गेनिक ॲसिड आहेत पानांमध्ये वेगवेगळ्या एन्झाईम्स निर्मितीसाठी हार्मोन्स निर्मितीसाठी हे कोरस एस पी का सॉरी फिक्टर प्लस काम करतं. हे आपण पन्नास मिली घेतलेलं आहे. आणि थोडी खोडवा ऊसामध्ये फेरस खताची डिफिशियन्सी ही पानामध्ये ठळकपणे दिसत असते. बघा नवीन खोडवा ऊस थोडा पोपटी पडतो पोपटी दिसतो पिवळट दिसतो. ही फेरस झिंक मॅग्नीज आणि मॅग्नेशियम खताची कमतरता असते. तर थोडं आय आर सी फेरस आपण त्याच्यामध्ये तीस ग्रॅम घेतलेला आहे. असं सगळं मिक्स करून ऊस कट झाल्यानंतर सतरा सत्तावीस अठ्ठावीस दिवसांनी म्हणजे ऊस तीन चार पानावर आल्यानंतर आपण पहिली फवारणी घेतली. दुसरी फवारणी पुन्हा आपण पंधरा अठरा दिवसाच्या अंतराने घेतली आणि पुन्हा दहा ते बारा दिवसाच्या अंतराने अशा तीन फवारण्या घेतलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो आज खुने साहेब सांगतील की खरंच मी ऊस मोडायला निघलो होतो पण आज तुम्ही सांगितलं आज मी सा सांगितलेल्या फवारण्या केलेल्या आहेत आणि आज माझा ऊस आज कव जवळजवळ आपण जर ऊसाची संख्या जर मेंटेन ऊसा रोप फुटव्यांची जर संख्या जर बघितली तर जवळजवळ पंचावन्न ते साठ हजार फुटव्यांची संख्या आहे. आणि आपल्याला चाळीस हजार ऊसाची संख्या सहज मिळून जाणार आहे. म्हणजे चालू वर्षीसुद्धा आपण <clears throat> चाळीस ते बेचाळीस टनाचा ऊस सहज ॲव्हरेज काढू शकतोय. तर शेतकरी मला शेतकरी मित्रांनो मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपल्याकडे जर खोडवा ऊस जर असेल तर नक्कीच तुम्ही पानांद्वारे खताची फवारणी द्या. पानातून दिलेली खताची फवारणी जवळजवळ पंच्याण्णव टक्के पानावर जाते आणि इन्स्टंटली एकदम लवकर ती तात्काळ लागू होते आणि त्याचा फायदा पांढरी मुळी डेव्हलप होण्यासाठी नवीन फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी आपल्याला कोरस एस पी असेल तेरा बारा एकसष्ट असेल मॅग्नेशियम सल्फेट असेल आणि व्हिक्टर प्लस ह्या फवारण्या फार महत्त्वाच्या आहेत. आता एका एका ऊसाला कमीत कमी आठ आठ नऊ नऊ दहा दहा ठिका दहा दहा नवीन फुटवे आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण बारा तेरा दिवसाच्या अंतराने जोपर्यंत आपल्याला एप्रिलचं ऊन वाढत नाही तोपर्यंत आपण या फेब्रुवारीच्या राहिलेल्या पंधरा दिवसामध्ये मार्चमध्ये अशा दोन तीन फवारण्या आपण घ्यायला पाहिजेत. तीन फवारण्या चार फवारण्या जर शेतकरी मित्रांनो आपण ऊसाला जर घेतले एखादा खताचा डोस तुम्ही करू नका जमिनीतून पण तीन ते चार खताच्या फवारण्या केल्यानंतर आपल्या ऊसामध्ये चार ते सहा टनापर्यंत असं लक्षणीय उत्पादन आपलं वाढलं पाहिजे हा माझा मागील सतरा ते अठरा वर्षाचा अनुभव आहे. म्हणून माझं सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे खोडवा ऊस असेल तर तुम्ही नक्कीच दोन ते तीन फवारण्या तुम्ही करा. आपल्या ऊसामध्ये फुटव्यांची संख्या वाढेल पानं जाड रुंद हिरवेगार होतील पानाची ताकद चांगली वाढली जाईल आणि याच्यामुळे या पानांचं आयुष्य जास्त दिवस टिकलं जातं आणि ह्या पानांचं आयुष्य जास्त दिवस टिकलं तर आपल्या उत्पादनात चांगलीपैकी भर वाढ होऊन जाते. खुने साहेब आता आपण ह्या खताच्या फवारण्या केल्या तुम्ही समाधानी आहात का?
आहे ना.
तर तुम्ही काय सांगाल माझ्या शेतकऱ्यांना की ह्या तीन वर्षाचा ऊस जाऊन चौथ्या वर्षी आपण ठेवला तरी ऊस मोडायला निघलो होतो पण मी ऊस ठेवला खताच्या फवारण्या केल्या आणि त्याचे फायदे झाले.
फुटव्याची संख्या झाले ना फुटव्याची फुटव्याची संख्या वाढली आहे.
काय शेतकऱ्यांना सांगाल तुम्ही?
बघा ना फुटव्याची संख्या किती वाढली आहे.
बर. तर Shetkari Agro services यांच्याकडनं तुम्ही खताचे स्प्रे घेतलेले आहेत याच्यावरती तुम्ही समाधानी आहात.
घेतले. आहे ना.
आणि खाली नवीन लागवड केलेल्या ऊसाला सुद्धा तुम्ही एक खताची आळवणी केलेली आहे.
खताची आळवणी केली की.
तर शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस आपण पिकाला पानांद्वारे संतुलित खतं देतो त्यावेळेस आपल्या उत्पादनात नक्कीच वाढ होते. एवढंच मला याच्यातून सांगायचं आहे धन्यवाद.